akole तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील रवींद्र जगदाळे यांच्या मालकीच्या गोठ्यात घुसून बिबट्याने 12 शेळ्यांचा आणि 5 कोंबड्यांचा फडशा पाडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बिबट्याच्या या हल्ल्यामुळे जगदाळे कुटुंबियांचे लाखो रुपयांचे पशुधन मातीमोल झाले. गावातील हनुमान मंदिराशेजारी रवींद्र जगदाळे यांचे पत्र्याची शेड आहे. या शेडमध्ये कोंबड्या, बोकड आणि बकऱ्या अनेक दिवसांपासून पाळल्या जात आहेत. रात्री 3 वाजण्याच्या सुमारास 8 फूट उंच उडी मारून बिबट्याने शेडमध्ये घुसून शेळ्या आणि कोंबड्यांवर हल्ला करून त्यांचा जीव घेतला. तसेच काही बकऱ्यांना शेजारील शेतात नेऊन त्यांच्यावर ताव मारला. सकाळी जगदाळे कुटुंबियांनी आजूबाजूच्या शेतात शोध घेतला असता काही बोकड खाल्लेल्या अवस्थेत तर इतर बोकड जखमी करून मेलेले आढळून आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दरम्यान शेळ्या आणि बोकड 15 तर 5 कोंबड्या मृत झाल्याने रवींद्र जगदाळे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. जगदाळे यांच्या शेडमध्ये सुमारे 3 बिबटे घुसले असल्याची माहिती समोर आली आहे. या परिसरात बिबट्यांचा मोठा उपद्रव वाढलेला असून सुगाव ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत. वन विभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त न केल्यास सुगाव ग्रामस्थ तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आला. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे MHT CETचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता: वसंत मार्केट, पहिला मजला, akole.